बोरुडे माग चल.
आता इकडे अडतीस किलो चालू केलं. एक हे फायनलला नेऊन ठेवू आता हे.
पाय तसे ठेव माग, पाय माग ठेव, पाय माग कर, पाय माग कर तू.
हा हा
चल पाठीवर.
हो हो हो
पुढं होय ना पलीकडे.
अडतीस किलो पुढची होणारी कुस्ती अंश भांबळ वर्सेस आर्य. चालू करा तुम्ही. अमीन शेख वरती हात करा. ओके, सुरू करा सर. अंश भांबळ आलाय का? भांबळ वरती हात करायचा, ही थांबायचं. आर्यन जाधव blue costume. अंश भांबळ आलाय का? वरती हात करायचा आहे. दुसरा पुकार. चल लवकर इकडे पुढे. यानंतर पस्तीस किलोची पुढची होणारी कुस्ती
दाब दाब.
साई गोरे वर्सेस वैभव सरक, पस्तीस किलो. वैभव सरक ती जायचंय कोपऱ्यामध्ये. साई गोरे वरती हात करायचा. साई गोरे पस्तीस किलो ब्लू कॉस्ट्युम. ती थांबायचं कोपऱ्यात. चला विजय मल्लांनी इकडे यायचंय, नाव द्यायचंय. नाव सांगा. पन्हाळकर. नाही नाही, पस्तीस किलो इकडे नाही, तिकडे आहे. इकडे अडतीस किलो आहे, त्यांना तिकडे घ्यायचं.
मुळे.
समोर अंश भांबळ रेड कॉस्ट्युम वरती हात करायचं मल्लांना नाव घेतल्यावर. आर्यन जाधव ब्ल्यू कॉस्ट्युम सुरू करा सर. यानंतर अडतीस किलो होणारी कुस्ती स्वराज बेरड वर्सेस.